नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्वप्रथम आज नवीन मराठी नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा व गुढीपाडवाच्या शुभेच्छा. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत. 9 एप्रिल 2024 बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या. तर बातम्या जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असणार त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर बघूया आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. तर इथं तुम्ही बघू शकता, मतदानासाठी खाजगी कार्यालयांनी कर्मचाऱ्यांना भरपगारी सुट्टी न दिल्यास कारवाई, मुंबई जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. नंतरची न्यूज बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने आपल्या कोट्यावधी सदस्यांसाठी नियमांमध्ये मोठा बदल केला आहे. या अंतर्गत आता जर EPFO सदस्यांना नोकरी बदलली तर त्यांची PF रक्कम आपोआप नवीन कंपनीकडे ट्रान्सफर केली जाईल. नंतरची न्यूज बघा, दुकानावर मराठी फलक न लावणाऱ्यांना आता अद्दल घडणार, पालिकेचा मोठा निर्णय, दुप्पट मालमत्ता कर भरावा लागणार. नंतर बघा, व्हॉट्सअपला टक्कर देण्यासाठी गुगलने नवीन मेसेजिंग ॲप सुरू केलेले आहे. विशेष म्हणजे इंटरनेट बंद असताना देखील तुम्हाला इतरांना मेसेज करता येणार. लवकरच सर्वसामान्यांसाठी ही सुविधा उपलब्ध होणार आहे. नंतर बघा एक गुड न्यूज, आता ATM card खिशात ठेवण्याची गरज नाही, UPIद्वारे होतील पैसे जमा व काढता येणार, RBIने केली नवीन घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा, शेअर मार्केटमध्ये प्रशिक्षण देणारे रवींद्र भारती यांच्यावर सेबीची कारवाई, कमावलेले 12 कोटी जमा करण्यासंदर्भात निर्देश, तसेच शेअर मार्केटमध्ये काम करण्यावर बंदी. त्यानंतरची न्यूज बघा, पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले असून पुढील 2 दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवलेली आहे. त्यानंतर बघा, निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीच्या बारामतीच्या उमेदवार सुप्रिया सुळेंना मोठा धक्का बसला आहे. सुप्रिया सुळे यांचे प्रचार प्रमुख असलेले प्रवीण माने यांनी काल अजित पवार गटामध्ये सहभागी होत असल्याचे जाहीर केलेले आहे. नंतर बघा, अपोलो हॉस्पिटलने प्रसिद्ध केलेल्या हेल्थ ऑफ नेशनच्या अहवालानुसार भारतात दिवसेंदिवस कर्करोगाच्या प्रकरणात वाढ होत असल्याने भारताला कर्करोगाची राजधानी म्हटले आहे. त्यानंतरची न्यूज बघा, रोहित पवार 2019मध्येच भाजपात प्रवेश करणार होते, हडपसरमधून त्यांना उमेदवारी हवी होती, सुनील तटकरेच्या दाव्याने खळबळ. त्यानंतरची न्यूज बघा, मतदानासाठी खाजगी कार्यालयीन कर्मचाऱ्यांना भरपगारी सुट्टी न दिल्यास कारवाई, मुंबई जिल्हाधिकाऱ्यांना आदेश. तर बघा, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या, 9 एप्रिल 2024 बुधवार. अशाच नवनवीन बातम्या तसेच महाराष्ट्रातील ज्या काही चालू घडामोडी आहेत, योजना आहेत, त्याची संपूर्ण माहिती आपण टीच विथ प्रतिभा या व्हिडिओमध्ये टाकतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.